सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Chalisgaon तालुक्यातील मूलभूत सुविधांसाठीच नाही तर सांस्कृतिक, धार्मिक व पर्यटन विकासासाठीही हजारो कोटीचा विकास निधीचा ओघ वाहत ठेवणाऱ्या आमदार मंगेश चव्हाण यांनी पाटणादेवी परिसराच्या वैविध्यपूर्ण विकासासाठी 20 कोटी रुपयाचा निधी मिळवीत तालुकावासियांना नवरात्र उत्सवाच्या पर्वणीवर अनोखी भेट दिली आहे. यामुळे या पुरातन तीर्थ व पर्यटन क्षेत्राचा कायापालट होणार आहे. खानदेशातील एक प्रमुख धार्मिक पर्यटन क्षेत्र असा या स्थळाचा लौकिक असून तो अजून वाढणार आहे. पाटणादेवी हे चाळीसगाव तालुकावासियांचेच नव्हे तर अवघ्या खानदेशवासियांचेही कुलदैवत आहे. नवसाला पावणारी अशी माता चंडिकेचे अधिष्ठान असून थोर गणिती तज्ज्ञ भास्कराचार्य यांचीही तपोभूमी आहे. पुराण काळापासूनच या परिसराचे मोठे वैशिष्ट्य राहिले आहे. निसर्ग, प्राणी, पक्षी, स्पंदने हा परिसर सुजलम सुफलम आहे. येथे गणित नगरी साकारण्याचे स्वप्न काहींनी दाखवले, मात्र गणित नगरीच्या नावाने एक वीटही त्यांना ठेवता आली नाही. राजकारण मात्र 10 वर्ष केले. ही वास्तुस्थिती असून गेल्या अनेक वर्षात पाटणादेवी तीर्थक्षेत्राचा शाश्वत विकासासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच निधी मिळवण्यात आमदार चव्हाण यशस्वी ठरले आहे. निधी मंजूर झाल्याने भाविकांसह पर्यटन, पर्यावरणप्रेमी व खगोल अभ्यासकांनी आनंद व्यक्त केला आहे. भास्कराचार्यांच्या जीवनप्रवासाला नाविन्यपूर्ण साज जीवनदर्शन केंद्र उभारणार आहे. थोर गणितज्ञ भास्कराचार्य यांचा जन्म पाटणा येथे झाल्याचे अनेक दाखले उपलब्ध आहे. भास्कराचार्यांनी या तपोभूमीत अनेक विविध गणिती ग्रंथांचा आविष्कार केला. ग्रहांचा अभ्यासही त्यांनी येथेच केला. त्यांची ही मौलिक ग्रंथसंपदा आजही खगोल अभ्यासकांना दिशा देत असते. भास्कराचार्य यांचे नातू चंगदेव यांनी 12व्या शतकात त्यांच्या वंशावळीचा शिलालेख कोरून ठेवला आहे. हा शिलालेख येथील देवी मंदिरात उपलब्ध असून यामुळेच भास्कराचार्य यांचा जन्म पाटणा येथे झाला असून येथे त्यांनी तपसाधना केली आहे याला पुष्टी मिळते. भास्कराचार्य यांचा जीवनप्रवास, तपोसाधना, ग्रंथनिर्मिती हा कुतूहलाचा विषय आहे. पाटणा येथे भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटर उभारण्यात येणार आहे. यात त्यांचा जीवनप्रवास मांडण्यात येणार आहे. यासाठी 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.